मी गणेशराव वसंतराव देशमुख, राहणार वडनेर गंगाई, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती. मी प्रागतिक विद्यालय वरुड बुद्रुक येथे मुख्याध्यापक म्हणून रिटायर झालो. त्यानंतर रिटायर झाल्यानंतर काय करावं बुवा म्हणून मी शेतीचा व्यवसाय निवडला. माझ्या 32 एकर शेतामध्ये मी राशीचं स्विफ्ट हे बियाणं पेरलं. 56च्या सोयामध्ये मी याची पेरणी केली. या बियाण्याची उगवणशक्ती चांगली असल्यामुळे झाडंही चांगलं वाढलं आणि त्याला फळे फुलंसुद्धा लागली. विशेष म्हणजे हे जे बियाणं आहे हे रोगप्रतिकारशक्ती जास्त असल्यामुळे फवारणीचा खर्चसुद्धा मला फार कमी आला. फवारणीचा खर्च जवळजवळ नगण्य असा आहे. रोगप्रतिकारशक्ती याची जास्त आहे, त्यामुळे आपल्याला जास्त फवारणीसुद्धा करावी लागत नाही. आणि एकंदरीत मला याच्याबद्दल एकरी 14 क्विंटलपर्यंत उत्पादनसुद्धा लाभलं. विशेष म्हणजे या कापसाला वेचायला बायासुद्धा वेळोवेळी ताबडतोब मिळतात आणि झडतासुद्धा याचा 37, 38, 39 पर्यंत, आता शेवटच्या कापसाचा 40पर्यंतसुद्धा झडता याचा आलेला आहे. आणि मार्केटपेक्षा 100 ते 200 रुपयापर्यंत मार्केटमध्ये आपल्याला याला जास्त किंमतसुद्धा लाभते. म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना आवर्जून अशी विनंती करेल की फवारणीचा खर्च आपल्याला जास्तीत जास्त तोलत नाही, त्यामुळे हे बियाणं फार चांगलं आहे. तुम्ही सर्वजण राशीचं स्विफ्ट हे बियाणं पेरा. धन्यवाद.